उत्सूत्रत्वं केवलं नाद्यपक्षे न्यायौघानां किं तु तत्पुस्तकानां रक्षाभावाद् भक्षणान् मूषिकाणां मायावादी ब्रह्मवन्निर्गुणानां. आद्यपक्षे म्हणजे प्रथमकल्पामध्ये सिद्धांत, न्यायौघानां म्हणजे न्यायसमूहांच्या, केवलम म्हणजे केवळ, उत्सूत्रत्वम म्हणजे सूत्र नष्ट झालेले, सूत्र नसलेले असा अर्थ, न म्हणजे नाही, किंतु पुस्तकानां म्हणजे पुस्तकांचे, वेदांताच्या पुस्तकांचे, उत्सूत्रत्वम म्हणजे पुस्तकांना बांधणारे जे सूत्र असतो असते, दोरा असतो, तो दोरा नष्ट होणे, रक्षाभावात म्हणजे संरक्षण न केलेले, मूषिकाणां भक्षणात म्हणजे मूषकांनी भक्षण केल्यामुळे म्हणजे उंदरांनी खाल्ल्यामुळे, मायावादी ब्रह्मवत म्हणजे मायावादींच्या सिद्धांतामध्ये ब्रह्म ज्याप्रमाणे त्याप्रमाणे निर्गुणानाम निर्गुण असलेल्या, गुणरहित असलेल्या. न्यायशास्त्रात व्याकरणशास्त्रामधील सूत्रे जी आहेत ती युक्तिवादांचे स्रोत आहेत. न्यायातील सर्व युक्तिवाद हे या सूत्रांवरती आधारित आहेत. जेव्हा ही सूत्रे निष्प्रभ ठरतील त्यावेळी हे युक्तिवादही निराधार होतील. तसेच पुस्तकांचे देखील आहे. पुस्तकातील पानांना बांधून ठेवणारे दोरे म्हणजे सुद्धा सूत्रेच होत. जेव्हा पुस्तकांचे रक्षण करणारे कोणी नसेल तेव्हा उंदीर मूषक येऊन देखील त्या पुस्तकांच्या दोऱ्यांचा नाश करून टाकतो आणि ती पुस्तके खाऊन टाकतो. अशा पुस्तकांची काय अवस्था होते तर ज्याप्रमाणे मायावादी सिद्धांतामध्ये ब्रह्म ब्रह्मास निर्गुण असे म्हटलेले आहे तसेच या पुस्तकांचे होऊन जाते. म्हणजे पुस्तक देखील त्याप्रमाणे गुणरहित, सूत्र नष्ट झालेले असे होऊन जाते. म्हणजे विद्यादेवी सरस्वती व्यंकटनाथाचार्यांना थोडक्यात असा उपदेश करत आहे की त्यांनी वेळीच या सूत्रांचे रक्षण करावे, या पुस्तकांचे रक्षण करावे.